फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे पुन्हा एकदा. मंडळी, काय झालं, श्रेयाच्या घरी म्हणजे श्रेया श्रेयाच्या मम्मीच्या सासरी आम्ही आलो होतो ना, तर इथे खूप सारी ठिकाणे आम्हाला पाहायला मिळाली आणि इथे आज वेगळं आपल्याला काहीतरी बघायला मिळणार आहे. तो लांब आहे ना, तो पक्षी आहे,
श्रेया आपल्याला काहीतरी सरप्राईज देणार आहे, माहीत नाही आपल्याला काय आहे ते. तर मग चला आपण जाऊया तिच्या मागे मागे.
पक्षीच आहे. बापरे, अगं फुलं पण बघ ना किती सुंदर आहेत.
हो, ही ना
वाव,
दिसते तुम्हाला ते पुढे
तेरडा.
तेरडा आहे,
पानं पानं
ती बघ तिथे आणि कमळ आहेत.
तेरडा आहे, हा तेरडा आहे.
ती बघ.
ते सगळे पानं पानं आहेत ना ते सगळे.
श्रेया आम्हाला अशा ठिकाणी घेऊन गेली की तिथे असं थोडंसं खाली उतरायचं होतं आणि असं तिकडे खूप पाणी होतं साचलेलं आणि पावसात तिथे असं पाणी साचतं. खाडीमध्ये पावसाचं पाणी मिसळल्यामुळे खाडीचं पात्र देखील वाढतं आणि मग खाडी ओसंडून वाहते आणि मग सगळीकडे असं पाणी ठिकठिकाणी साचतं. आम्हाला उत्सुकता होती की श्रेया आम्हाला कुठे घेऊन चालली, मग आम्ही तिच्या मागोमाग चाललो.
श्रेयाला माहिती आहे उतरायचं जागा कुठे आहे?
ये ही दोघं ही दोघांना घेऊन आले.
कुठून उतरायचं? अरे इथे पण आहे. वाव, काय सुंदर साप, म्हणजे ते पांजी बोकड त्याला म्हणतो आपण.
मी बघितलेला. काय माहिती कसा होता.
पानसाप, पानसाप, पाण्याचे साप, पाण्यातले.
ते शुभम त्याच्यात पाणी असतं.
अरे बापरे, मस्त.
खारं आहे पाणी, पण खारं आहे की गोड आहे? खारच असतं.
इथे खाली उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या होत्या आणि एक पायरी पाण्यात डुबली होती. ही सारी व्यवस्था कशासाठी बरं केली असेल काही मला उलगडा नाही झाला.
मला घे ये ना.
आमच्या डाव्या बाजूला उतरून आम्ही थोडंसं पुढे गेलो.
आता आली ना बरोबर. हे मासे पण दिसतायत, पण खाऱ्या पाण्यातले मासे आहेत, म्हणजे खात असतील लोक.
हो, मासे आहेत या पाण्यात. हा, फिशिंग.
नदीतलं पाणी आहे.
ही नदी नाही, खारं पाणी आहे.
कमळ.
पूर्वी
मावशी, हा दगडी फेकतोय तो चांगला पाण्यामध्ये.
हा ओके.
चांगलं कुठे खराबच आहे, फक्त दिसतंय चांगलं.
हे सावकाश हा.
या ठिकाणी दलदल होती, त्यामुळे हळूहळू पावलं टाकत आम्ही पुढे पुढे गेलो. तेथे आम्हाला खूप सारे कमळाचे प्लांट दिसले.
शेवटी बाबा मिळालं, मिळालं बघ. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही, तिकडे कळा आलाय.
हो,
चालेल तिथे चल. हे पण पकड.
अगं पाय बी जायला खाली.
हे
ती काटे दलदल आहे.
हे सावकाश
ए पिटाटू मासे,
हा ते
श्रेया, सावकाश.
पिटाटू मासे.
हा बघितले मी. बघू कमळ. पण तुम्हाला कमळाचं आपण घरी नाही घेऊन जाऊ शकत झाडं.
झाडच काढूया ना ते
हे बघा,
झाड कटिंग.
ते मुळं काढायला
व्हाईट कलरचा वाटका बघा,
हा हा, हे घे ग
व्हाईट कलरचं
काय ती झाड घ्यायला चालली आहे.
कमळ, घे ना ते.
आपण इथे बघू अजून पुढे. अजून अरे अगोदर तिथे ना पूर्ण चल चल चलायला होतं, चालायला जागा.
आता पाणी आहे ना पूर्ण.
हम्म पावसाच्या सीझन मध्ये.
अं, ते पावसाळ्यामुळे ते शुभम.
ती काढते, ती येत नाही.
हे काय घट्ट आहे.
कमळाच्या प्लांटने त्या दलदलीत जमिनीला घट्ट धरून ठेवलं होतं.
आला.
प्लास्टिक नाही लागेल.
अय्या, म्हणजे असं असतं पूर्णच्या पूर्ण आणि सगळी ती पानं पसरलेली होती.
हा,
मुळं असतात अशी आणि हे काय कळ्या आल्यात.
अच्छा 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 अच्छा, ते एकच आहे आणि त्याला ती सगळी पानं आलेली.
ए, माझ्याकडे आहे ना प्लास्टिक आपल्या कपड्यांची.
मी पहिल्यांदा बघितलं असं. हे मी पहिल्यांदा पाहिलं असं. मला वाटलं ते एक एक पानाचं, एक एक पानाचं एक एक झाड असं वाटलं
मला पण नाही माहिती होत.
सॉरी सॉरी, हे काय हे हे आहेत ना
मला.
मुळ आहेत.
आणि क- फुल कळ्या आल्या.
हा, मस्त ना.
आपण थांब अजून पुढे बघायची, बघूया जायला जागा आहे.
पण ते घेऊन कसं जाणार घरी म्हणा. आपला कशेळी आणि गावकडे म्हणा काय
प्लास्टिक दे ना.
अगं प्लास्टिक आहे ना आमच्याकडे.
जास्त अंतर नाही.
मस्त आल्यात ना.
हो ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
हे बघ कळे
ही बघ केवढी लाल झाली
छोटी छोटी.
ही लाल झाली बघ.
ही बघ.
हम्म.
हम्म.
हे इकडे आहेत अजून पण.
शेवटी आपण यशस्वी झालो.
बघ मी बोलली ना, माझ्या बरोबर झाला.
हम्म. खरंच.
ए बघ कमळ उगवलं. <laughs>
चिखल असतो पण चिखलामध्ये असं सुंदर कमळ फुलतं आहे की नाही? बघू बघू.
चिखलातच लावायला लागेल मग हे.
हे बघ, वाईट अक्को.
हा,
चिखलातच लावायला लागेल.
ते आपल्या खाली आहे ना बघ ते.
नाही, पाण्यामध्ये पण जगतं,
पाण्यात असतं.
बंद कर बंद कर बंद कर.
नुसत्या पाण्यामध्ये.
अरे आपल्या तिथे खाली आहे बघ कमळ. कठीण असतं ना घेणं.
ह्याची पानं तोडली तर पुढची पुढची
सगळीच नाही तोडायला हवी.
हा,
बाय मग
अच्छा, पानं ती हा काही हिरव्या रंगाची आहेत,
पुढे हे आहेत ना,
काही सुकली आहेत ना.
सुकलेली काढायला हवी.
सुकलेली काढ. अश्विनीने डोकं चांगलं चालवलं.
हे मेन हे आहेत ना,
मुळ आहेत.
हम्म, ती पण तोड.
हा बस.
एवढंच हे असतं.
हम्म. छोट्या छोट्या गोष्टीत पण किती आनंद मिळतो ना. इकडे खूप सारे कमळ आहेत, खूप म्हणजे खूप आहेत, पण तिथे आपण जाऊ शकत नाही, अतिशय चिखल आहे.
आपल्याला धुवार आला आणि पडला. आपण तिकडून बघूया का रस्ते तिकडून असा कुठे भेटत.
इथे पण दिसतायत बघ पुढे, पण चिखल आहे ग, नको ए.
नको नको.
बेडकं पण दिसतायत.
ते तो बेडूक होता काय?
बेडूक होता, बेडूक मासा.
बेडूक मासा.
हम्म, बेडूक मासा म्हणजे ती मासे माशांसारखे दिसतात ते, पहिले त्या स्टेजमध्ये असतात.
अच्छा हा बेबी ते
हा, पहिले ते नुसते पोहतात, नंतर मग पूर्ण बेडूक होतात ते.
ते बघ तिथे.
तिकडे आहेत पण ते लांब आहेत ना, थोडं चिखलातून जावं लागेल आपल्याला. जाऊ दे.
जायचं का?
थांब थांब इथेच थांब, तुम्ही जरा बघते. मी आली.
काय धुवून घेते?
धुवून घ्यायला हवी चिखल होईल सगळं.
हम्म, चिखल आहे ना, धुवून घे चांगलं, म्हणजे कॅरी करायला चांगले.
मावशी तुला बघ आपण त्या दिवशी बोलली बघ मी कमळ इथे लावलं तर आठवतं तुला त्या व्हिडिओ मध्ये?
हां, माहिती आहे. हां हां हां.
हा त्या मग तिथे आपण लावू शकतो ना.
हम्म.
पण ते सुकेल ना नंतर परत पाणी.
हा
आता घाण नाही होणार.
हम्म लावूया कुठेतरी आपण हे कमळाची लागवड करूया.
आपण मोड्यावर लावायचं.
मोड्यावरच बोलतोय.
मोड्यावरच कुठे ते?
उपयोग नाही तिकडे, काय हो काय मोड्यावर.
हे इथे लोक स्विमिंग करतात का याच्यामध्ये? पण हे खारं पाणी आहे ना.
हो, नाही करत कोण डीप आहे माझ्या.
स्विमिंग नाही करत तिथे जना-
चला. गावखडी गावात जिथे आमचं फार्म हाऊस आहे त्या जागेला आम्ही मोडा म्हणतो.
तिथून आहे का रस्ता? तिथे पण खूप सारी कमळं दिसत आहेत. रस्त्याच्या त्या साईडला आपण गेलो होतो.
हो, जरा खोला दरवाजा.
नाही येईल, आता येईल.
हे बघ.
आम्ही कमाई बाबू.
असू दे ना जंगली. अरे आपण हे ऑनलाईन बिया मिळतात,
आम्ही आलो.
असू दे ना.
मामी आम्ही आलो.
असं काय करतो, जंगली असू दे काय असू दे, वेगवेगळ्या जातीची असतात कमळं.
जाशील काय?
कमळाची झाडं घ्यायची काय ग?
मी कशी उतरणार?
मामी जा.
नको, राहू दे राहू दे, मी नाही उतरत.
हा,
अरे ये.
अरे येणार कशी मी, थांब.
ते कॅमेरा देते खाली.
Yes are lots of lotus
plant.
तर काय होत?
See किती आहेत,
हा?
पण इथे कुठे कळ्या वगैरे आलेल्या नाही दिसत आहेत.
कळ्या नाहीत.
खूप सारी आहेत, लांब आहेत ती,
इथून जाऊ शकतो का?
पूर्ण लांब पर्यंत आहेत. lotus plant म्हणू आपण याला, हे झाड असं नाही ते प्लांट आहे, प्लांट.
हॅलो.
काय करतेस तू?
ए आपण विनाकारण.
शुभम उड्या बिड्या मारू नकोस, चिखल उडेल अंगावर.
हे बघ इथे सगळे ना तळाला बेडकं बसली हं चालते ना.
This is not good.
हम्म
सगळी उड्या मार.
अरे इथे तर चांगला रस्ता आहे बघा, हे बघ काय ते, हा रस्ता बघ किती चांगला आहे.
मामी
<laughs>
हा, आपण ते कुठून आलो?
लाजरे बघ केवढे आहेत.
बेडकं बघ, बेडकं खूप आहेत.
हे लाजरेचे फुलं घ्यायचे काय करतो?
<laughs> हे कमाल झाली ना. <laughs> हे मासे बघ, मासे बघ किती आहेत ते,
ते कोणीतरी टाकलं वाटतं.
हा,
ते बघ किती बघ मासे आहेत.
हे याला आपल्याकडे याच्याने चांगले. हे जंगली आहेत मासे.
<laughs>
जंगली मासे कधी पण.
मासे कधी जंगली असतात काय?
ए गरम आहे मावशी पाणी, तुला
मावशी, हे बघ लाजरे केवढे आहेत आज.
हम्म
बघायला हवं. हे मासे बघा, खायला येतात आपल्याला.
हम्म हम्म
कुठे लाजरी? हे हे बघ काय ते. काय? हे बघ.
हे किती मुळं आहेत बघ, ही सगळी कमळाचीच मुळं आहेत वाटते, ती लांब आहेत.
ए माशांना तुम्ही घेऊन याल काय ते? हा
काय जा जाते काय काढायला?
कसे तिथे लांब आहेत, खोल.
चिखल आहे ना.
हम्म चिखल आहे, बाकी काय नाही. ए बघ बेडूक आहे, हा बघ, हा बघ इथे बेडूक दिसला.
बाबा.
हो हो, बेडूक आहे, बेडूक आहे, बेडूक आहे.
तू हे बघ, इथे बघ लाकडी.
हो, हे बघ कशी उडी मारतायत. मासे तर खूप आहेत.
हलत नाही होत.
मामी
हे थांब थांब,
कुठे गेला तो?
मिळालं मिळालं मिळालं, कमळ मिळालं तिला.
हा दिसला
कमळ झाड, ओनली झाड आहे. घे घे, छोटस आहे. हे इथे बघ खूप सारी लाजरी आहे.
जी की मी आता घरी घेऊन चाललोय.
लाजरी बघ किती आहे उर्वी.
हो
मिठो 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 पानं दाखव सबस्क्रायबर्स ना.
हे बघ, हे बघा, मी मिटवतो ना. हे बघ, हे बघा, आपण वरून असं पाय फिरवलं.
हे बघा. हा.
हे बघ, असं फक्त ना टच एवढूस करायचं, बंद.
हम्म हम्म बंद.
थांब, हे बघ,
हम्म हम्म
एक बंद झालं की दुसरं बंद होत.
हम्म. हे काय करताय, काय करताय? चला चला, पांजी बोकड वगैरे असतं. बस झालं, अति मोह पण नको.
हो मग हे सगळं दलदल आहे.
चला. हे पानसाप असतात त्याच्यात.
तेच मामी पण तेच बोलली.
हात घालायला भीती पण हे व्हायचं.
पानसाप म्हणजे तेच ते पांजी बोकड म्हणतो ना आपण, ते पानसापच असतो तो.
सागर एक भेटलं बस झालं.
अति लालच संकटात नाही.
मग नाही, हे दलदल आहे ना, चिखल सांगू नाही शकत.
हा त्याच्यात सम
अति देते माती. आता भेटली ना तुम्हाला कमळाची झाडं, कमळाचे प्लांट, आता बस झाले. चला.
हे बघ, मी आता हे घरी घेऊन जाणार आणि याला घरी लावणार.
काय म्हणते, काय म्हणतो?
हा
जर कोण आला ना मला करायला तर याच्याने काटे
नाही, ह्याची बघा मुळं एवढीच असतात आणि पानं एवढी.
हम्म.
ती पानं मोठी होतात.
तर फ्रेंड्स फ्रेंड्स आपण ऑनलाईन पाहतो की आपल्याला त्या बिया मिळतात विकत आणि मग ती झाडं आपण कमळाची टबामध्ये वगैरे लावू शकतो. पण इथे तर बघा, तुम्हाला जर हवे असतील ना, कशेळी गावात तुम्ही या. आणि कशेळी गावात म्हणजे कुठे यायला माहिती आहे?
ए, तुम्हाला क- म्हणजे कधी पण या असं. अ, हळदणकर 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 हा हळदणकर.
खोडकरवाडी, ह हळदणकरवाडी, हां, तिथे तुम्ही या आणि खूप सारे रस्त्याच्या दोन्ही बाजूला कमळं, कमळाचे प्लांट तुम्हाला मिळतील.
किती पुढे
घरी घेऊन जा मस्त, आम्ही पण घेऊन जातोय. समीर सांगत होता जाऊ नका, चिखल आहे.
कनकादित्य मंदिरच्या रस्त्याने ते पुढे असतात ना.
अच्छा, कनकादित्य मंदिरमध्ये जाताना ही दोन्ही साईडला कमळं असतात. पण ही कमळं बारा महिने असतात का माहीत नाही मला.
बारा महिने माहिती मे मध्ये असं म्हणजे स- असं भरलेलं नसतं, पण असे छोटे छोटे तुम्हाला शोधला तर भेटेल.
हां, अच्छा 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 अच्छा.
शोधलं तर काय भेटेल.
Plant plant plant
तसं आहे, शोधलं की सापडतं.
शोधायला तर आता बघा, आत्ता महिना, आता कुठला चालू आहे? पावसाळा.
पावसाळा.
आणि आता कुठला महिना चालू आहे?
दिवा विंटर मध्ये पण भेटतं.
हां, आत्ता सप्टेंबर चालू आहे. सप्टेंबरची आज किती तारीख आहे ग?
नऊ आठ नऊ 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 नऊ
नऊ तारीख आहे. हां, नऊ तारीख आहे. तर आत्ता तरी आहेत या सीझनमध्ये,
विंटर मध्ये पण भेटतात, भाऊबीजला आणि भेटतात.
विंटरमध्ये पण भेटतात.
आणि मे मध्ये ना अशी क्वच अशी दलदल नसतं.
अच्छा अच्छा. हां हां, म्हणजे मे महिन्यामध्ये कसं एवढी दलदल नसते, पाणी नसतं.
हा
ही तेरड्याची झाडं आहे. तेरड्याची झाडं फक्त तीनच महिने.
पाहिजे
लाल आपण हे
ए, याच्यावरून ती म्हण आहे ना की तेरड्याचा रंग तीन दिवस.
तुम्हाला? नाही. हे मोड्यावर लावूया.
तेरड्याची झाडं जी आहेत ती जास्त जगत नाहीत आणि ही नंतर मग पुढच्या वर्षी परत ती नव्याने येतात.
आपल्या तिघांच्या घरी लावूया. घरी नको, मड्यावर. नाही, मड्यावर.
घेऊन यायला लागतात.
न्यू नाही नाही, जिकडे त्या बिया पडतात ना तिथे ते पूर्ण गणपतीच्या सीझनला आधी हां झाडं झाडं येतात.
अच्छा, ते बिया पसरवतात का?
हो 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 अशी येतात.
ते बिया पसरवतात. ओ वाव, लाल पण घ्यायची.
आज खूप, आज आपल्याला म्हणी पण आठवतात ना या फुलांवरून खूप.
हा, <laughs>
<laughs> तेरड्याचा रंग तीन दिवस आणि काय चिखलात कमळ उगवतं.
चिखलात कमळ उगवतं, साप शोधतं तिथे सापड भेटतं.
<laughs> हा, काय झालं?
हे बघ, पुढे बघून येते नंतर आहे ना,
अरे तेरडं आहे.
हे चांगले आहेत, नाही देत ना.
मी फोन करेन तिथे मला दिसली तर मला
चला चला चला.
हे अबू सिजरचा बॉल.
रेंज.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. उर्वी आणि <laughs> उर्वी आणि श्रेयाला वाट बघतात सगळेजण घरी.
मी बंद करते. ए, तो कोणता ब- काय आहे ते? काय आहे ते?
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
अरे तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.